नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे बदामीला. बदामीमध्ये आपण पहिल्या भागामध्ये बदामीच्या केव्ज पाहिल्या होत्या. आज आपण ह्या भागामध्ये पाहणार आहोत भूतनाथ टेम्पल आणि मल्लिकार्जुन टेम्पल. मंदिरमध्ये प्रवेश केल्यानंतरच आपल्याला इथे माकडे पाहायला मिळतात. तर यांनी बघा आमच्याकडनं मस्तपैकी मोसंबी खायला घेतलेली आहे. मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला हा एक रस्ता दिसतोय. इथूनच उजव्या बाजूला हे जे दिसत आहे ते आहे अगस्त्य तलाव. हा पूर्णपणे चहूबाजूंनी दगडामध्ये बांधलेला तलाव आहे. हे समोर आपण पाहतोय भूतनाथ टेम्पल. चालुक्यांनी दोन गटामध्ये हे मंदिर बांधलेले आपल्यास पाहायला मिळतात.
चल.
पहिला गट म्हणजे भूतनाथ गट आणि दुसरा म्हणजे मल्लिकार्जुन मंदिरांचा गट. चला मित्रांनो, जाऊयात भूतनाथ टेम्पलाकडे. त्याच्याकडे जाण्यासाठी हा एक आपल्याला दगडी मार्ग दिसत आहे. अगस्त्य तलावातूनच आपल्याला भूतनाथ टेम्पलकडे जावे लागते. भूतनाथ टेम्पलांचा जो गट आहे हा इसवी सन सातशे ते सातशे पंचवीस या कालखंडात बांधला गेलेला आहे. अगस्त्य तलावाच्या पूर्वेकडील हिंदू मंदिरांचा हा एक जुना संच आहे. या गटातील सर्वात जुने मंदिर हे मुख्य आपण भूतनाथ टेम्पल मंदिर म्हणू शकता. चला तर मित्रांनो, जाऊन पाहूयात मंदिरांचा भाग. ही तुम्ही मंदिराची बॅक साईड पाहू शकता.
वर्धन.
मंदिराकडे प्रवेश करण्यासाठी आपल्याला लेफ्ट बाजूने पुढे जाऊन मुख्य दरवाजातून आतमध्ये यावे लागते. हे मंदिराच्या पाठीमागील मंदिरांच्या गटामधले अजून एक मंदिर आपण पाहू शकतो. भूतनाथ टेम्पल मुख्य मंदिराकडे जाणारा हा एकमेव रस्ता आहे. मित्रांनो, पूर्ण दगडी बांधकाम आहे, पाहू शकता तुम्ही. त्या काळामधली ही एक वास्तुशैली आपण पाहू शकता. कोरीव असे खांब आपल्यास पाहावयास मिळतात. हा समोरचा जो आहे तो आहे अगस्त्य तलाव. हे जे आपण मंदिर पाहतोय हे सर्वात जुने आणि मोठे मंदिर आहे. त्यात चार भव्य मध्यवर्ती खांबांसह एक गुढमंडप आपण पाहू शकतो. ह्या मंडपामध्येच एक शिवलिंग सुद्धा आहे.
गर्भगृहाच्या वरच्या बाजूला द्रविड शैलीतील त्रिताल अधिरचना आपल्याला पाहावयाला मिळते. खालच्या भागात पदबंध आणि कुंभ आहेत. विमानाच्या भिंतींवर ब्रह्माकार शैलीतील स्तंभासह कर्ण आहेत. भिंतींच्या नाशावर किन्नर आणि गंधर्वांची मस्तके सुद्धा दर्शवलेली आपणास पाहावयाला मिळतात. हा आहे मुख्य गाभारा. याच्यामध्ये आपण ही शिवलिंग पाहू शकता.
जा दर्शन घे देवाचं. बाप्पाला हात करा.
गर्भगृहातून बाहेर पडल्यानंतर हा दगडी सभामंडप आपण पाहू शकता. त्याच्यामध्ये एक नंदी सुद्धा आहे, तो पण दगडामध्ये कोरलेला आहे. मंदिर परिसराच्या बाहेर आल्यानंतर आपणाला भरपूर असे छोटी छोटी मंदिरे पाहायला मिळतात. काही मंदिरांमध्ये मूर्त्या आहेत तर काही मंदिरांमध्ये मूर्त्या भग्न अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. आता हे मंदिर आपण पाहू शकता. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मूर्ती आत्ता तर सध्याला नाही, पूर्वी ह्या मंदिरामध्ये मूर्ती असावी. हे मुख्य भूतनाथ टेम्पल, त्याच्या बाजूला आपण पाहू शकता अनेक छोटी मोठी मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. हा मंदिरातील सर्वात जुना मंदिरांचा गट असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. खूप सुंदर असे काम आणि दगडामधले काम आहे मित्रांनो.
जा, जाऊन ये जा.
आत्ता आपल्याला ह्या कुठल्याच परिस्थितीत पॉसिबल नाही आहे असे बांधकाम करणे.
ये ना दर्शन घेऊन ये.
हे पाहू शकता तुम्ही, छोटे छोटे मंदिरांचा गट आहे. ह्या मंदिरांच्या काही भिंतींवरती काही शिल्पे सुद्धा कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. खूप छोटे छोटे असे नक्षीकाम आहेत. येथे सुद्धा एक मंदिर आहे. ह्या मूर्तीबद्दल जर कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मंदिराच्या बॅक साईडला आल्यानंतर आपल्याला अजून एक मंदिर पाहायला मिळते. याच्यामध्ये एक मूर्ती आहे जिचा एक हात तोडलेला अवस्थेत आपल्याला दिसतो. एक शिल्प आहे, खूप चांगली अशी मूर्ती आहे मित्रांनो.
हम्म.
मंदिराच्या बाहेर आल्यानंतर हा एक स्तंभ पाहू शकता.
काय नाही करत जा.
याच्याबद्दल हे आपल्याला काही आयडिया नाही.
थांबा.
आणि इथे माकडांचा खूप सुळसुळाट आहे मित्रांनो.
द्या रे द्या.
जेवढं जमेल तेवढं यांना खायला देण्याचा प्रयत्न करा, नाहीतर हे आपल्याला त्रास देतील. पण काही जरी झालं तरी आपले ते पूर्वज आहेत, त्याच्यामुळं आपण त्यांची काळजी घेतलीच गेली पाहिजे.
हम्म, छान आला.
इथून थोडंसं पुढं गेल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला जाण्यासाठी एक रस्ता दिसतोय.
इथे भरपूर असे शिवाचे शिवलिंग भिंतीवरती कोरलेले आहे, त्यांच्या पुढे नंदी कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. हा अगस्त्य तलाव हे पाहू शकता तुम्ही. इथे भरपूर असे शिवलिंग भिंतीमध्ये कोरलेले आहेत आणि त्यांच्या पुढे नंदी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. काही स्टेप्स वरती चढून गेल्यानंतर आपल्याला उजव्या हाताला खूप सुंदर असे शिल्पे भिंतीवर पाहायला मिळतात. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये महिषासुर मर्दिनी, गणपती, वराह मूर्ती अशा भरपूर मूर्त्या या भिंतीवरती कोरलेल्या आहेत. खूप सुरेख अशा मूर्त्या आहेत. नरसिंहाची सुद्धा एक मूर्ती होती भिंतीवर कोरलेली. परत अजून काही स्टेप्स चढून आपण अगस्त्य तलावाच्या एकदम शेवटच्या कोपऱ्यात जाणार आहोत. त्याच्यावरती ह्या टेकडीवर जाण्यासाठी एक मार्ग असेल, कारण वरती आपल्याला एक कळस दिसत आहे, पण सध्याला तरी आम्हाला तर एकही रस्ता याच्यावर जाण्यासाठी दिसला नाही. बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं उजव्याला उजव्या हातालाच एक छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळते. चला खाली उतरून जाऊन पाहूयात. मित्रांनो, खूप छान असं मंदिर आहे. मंदिरामध्ये विष्णूची हे निद्रा अवस्थेतील एक आपणाला पाहायला मिळते. तिथूनच सगळ्यात शेवटच्या टोकाला आपण जाणार आहोत. तलावाच्या कडेनी काळजीपूर्वक जाणे. छान असं वातावरण आहे मित्रांनो. बदामीला जर आलात तर अवश्य ह्या ठिकाणाला भेट द्या आणि आपल्या पूर्वजांनी जो काय वारसा आपल्यापर्यंत आणलेला आहे त्याचा आपण नक्कीच जतन करूयात. इथे एक आपल्याला गुहा दिसत आहे. सध्याला गेटला लॉक लावलेला आहे, त्याच्यामुळे आतमध्ये काय आहे हे आपण इथून पाहू शकत नाही. पण छान अशी वास्तू आहे मित्रांनो. फॅमिलीसोबत अवश्य या. आता आपला भूतनाथ टेम्पल मंदिरांचा गट पाहून झालेला आहे. आता आपण जाणार आहोत मल्लिकार्जुन गट. हा भूतनाथ गटाच्याच जवळ असलेला एक मंदिरांचा समूह आहे. हा मानवनिर्मित तलावाच्या उत्तरेकडील बाजूस स्थित आहे. यात अनेक मंदिरे आहे. ही मंदिरे दक्षिणेकडे तोंड करून आहेत. अकराव्या ते बाराव्या शतकातील ही मंदिरे असावी.
ही नागर शैलीतील मंदिरे आहेत. सर्वात मोठे मंदिर येथे विष्णू मंदिर आहे. जेव्हा ही मंदिरे वापरात नव्हती तेव्हा येथे शिवलिंग स्थापन करून त्यांचे परत सर्वांसाठी खुले करण्यात आले. भूतनाथ मंदिरांचा समूह महाराष्ट्रातील कर्नाटक राज्यातील बदामी या ठिकाणी असून ही सर्व मंदिरे सात सातव्या ते बाराव्या शतकापर्यंत बांधली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आम्ही या मंदिरात आता हे पूर्वी विष्णू मंदिर होते, पण याला परकीयांनी आक्रमण केल्यानंतर याला पूर्ण मंदिर उद्ध्वस्त करण्यात आले होते. नंतर न तेथे हे शिवलिंग स्थापन करून यांची पूर्ण जीर्णोद्धार करण्यात आला. मंदिरातले मुख्य दर्शन घेतल्यानंतर आपण आता मंदिराच्या बॅकसाईडला असलेले अनेक मंदिरांचा समूह पाहायला जाऊयात. मल्लिकार्जुन मंदिर खूप छान असे मंदिर आहे. ह्याच मंदिरापासून बॅकसाईडला आपल्याला एक रस्ता जातो. पाठीमागच्या मंदिरांमध्ये काही मंदिरांमध्ये मूर्त्या आहेत तर काही मंदिरांमध्ये नाही. पण मित्रांनो, नक्की एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपले पुरातन वास्तुशैली आपणही जतन करूयात आणि पुढील पिढीसाठी हा वारसा ठेवूयात. हे पाहू शकता तुम्ही, ह्या मंदिराचं सध्याला जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. भरपूर असे दगड वगैरे आणून ठेवलेले आहेत. हे कुठलं मंदिर आहे हे समजत नाहीये, पण चला पाहूयात. आता हे बाजूला अजून दुसरं एक मंदिर दिसत आहे. मित्रांनो, त्या काळी खरंच काय वैभवशाली असेल ही बदामी. बदामीची स्थापना चालुक्य राजवटीत झालेली आहे. पहिला पुलकेशी यांच्या काळामध्ये बदामीची स्थापना झालेली आहे. त्यांनी अश्वमेध यज्ञसुद्धा केला होता. पूर्वी बदामीचे नाव वातापी असे होते. हा हा बदामीचा इतिहास झाला. तुम्ही पाहू शकता, हे मल्लिकार्जुन मंदिरांचा जो गट आहे, खूप सुरेख अशा वास्तू आहेत. मित्रांनो, एक वेळ अवश्य भेट द्या. आणि आम्ही जो यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे याच्या माध्यमातून आम्ही फक्त पुरातन वास्तू किंवा आपला जो काही इतिहास आहे तो दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपला जो इतिहास आहे तो आपण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत जतन करूयात आणि वारसा हक्काने आपण त्यांना खूप चांगला असा इतिहास देऊयात. चला मित्रांनो, भेटूया पुढील भागामध्ये. याच्यामध्येच आपण पाहणार आहोत बदामीचा किल्ला, जो पाठीमागील डोंगरावरती आपल्याला दिसत आहे.